प्रश्न विचारा.
हां सर, प्रश्न असा आहे की एकीकडे Maharashtra मध्ये दुष्काळ आणि पाणी पण टंचाईची परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि विरोधकांचं असं म्हणणं आहे हे सरकार बेपर्वा आहे, मुख्यमंत्री सुट्ट्यावर जातोय, पंतप्रधान सुद्धा लक्ष देत नाहीये, तो मेडिटेशनमध्ये बसणार, तर तुम्ही काय सांगणार?
मला असं वाटतं विरोधकां इतकं बेजबाबदार Maharashtra त दुसरं कोणीच नसेल. खरं म्हणजे हे नैसर्गिक संकट आहे. ज्या पद्धतीने उन्हाळा वाढतोय, उन्हाची तीव्रता वाढतीये, पाण्याची टंचाई भासतीये, या नैसर्गिक संकटापुढे, आव्हानापुढे या ठिकाणी महायुती सरकार अतिशय कार्यक्षमपणे काम करत आहे. तुम्ही बघितलं असेल, स्वतः दस्तूरखुद्द मुख्यमंत्र्यांनी संभाजीनगरमध्ये बैठक घेतली आणि त्या ठिकाणी दुष्काळावरच्या उपाययोजना, ज्या ठिकाणी चारा, पाणी, पिण्याचं पाणी, चारा जनावरांना किंवा अन्य गोष्टी ज्या आवश्यक आहेत त्या करण्याची तजवीज केली. स्वतः देवेंद्रजी सगळ्या परिस्थितीकडे लक्ष ठेवू नये. त्यामुळे मला असं वाटतं की एक मोठं नैसर्गिक संकट जे आहे त्या संकटाला सामोरं जायची तयारी पूर्णपणे महायुती सरकार करत आहे, पूर्ण गांभीर्याने करत आहे, जनतेला दिलासा द्यायचा प्रयत्न करत आहे. विरोधकांकडे बोलण्यासारखं काही नाही, त्यामुळे ते बेजबाबदारपणे भाषाही वापरतात.
दुसरा प्रश्न असा आहे की पंतप्रधान आता मेडिटेशनवर गेले कन्याकुमारीमध्ये, तर ह्या सगळ्या विषयामध्ये विरोधक असं म्हणताय की ते कायमचंच मेडिटेशनमध्ये बसावं असं आमचं म्हणणं आहे, तरीही देशचं भलं होईल.
असं आहे की स्वाभाविक आहे, गेल्या दहा वर्षामध्ये भारत कसा पद्धतीने बदलला आहे हे सर्वसामान्य जनता बघतीये. सर्वसामान्य जनतेचं मोदींवरती प्रेम आहे. विरोधकांकडे काहीच बोलण्यासारखं नाही, सांगण्यासारखं नाही, त्यामुळे मग ते टीका करायची म्हणून करायची. खरं म्हणजे मोदीजी मेडिटेशनच करतात कायम. देशसेवेचं मेडिटेशन मोदीजी कायम करत आले आणि त्यामुळेच देशावर देशाची प्रगती करू पाहतायत. त्यामुळे विरोधकांनी किती आकांडतांडव, आरडाओरडा, बेजबाबदारपणा दाखवला तरी देशाची जनता आणि मोदींचं नातं हे अतूट आहे.
ते शेवटचा प्रश्न सर, आता आपण आपण हे शेवटच्या टप्प्यावर आहोत, तर तुम्हाला काय वाटते चार जूनच्या निकालामध्ये कोणाची सरकार येणार आहे?
मला असं वाटतं शंभर टक्के या देशामध्ये जो नारा दिला गेला, या देशातली जनता पंतप्रधान मोदीजींवर प्रचंड प्रेम करते, त्याचं प्रत्यंतर चार जूनला येईल आणि भारतीय जनता पार्टी आणि सहकारी मित्रपक्षांचं घवघवीत यशाचं एन डी एचं सरकार आणि देशाचे पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदीजी येतील याबद्दल कुणाच्या मनात शंका असण्याचं कारण नाही.